वडगाव गुप्ता येथील जमीन औद्योगिक वसाहतीच्या विस्तारीकरणाकरता देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतला असल्याची माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. नगर जिल्ह्यातील औद्योगिक विकासाकरता शिर्डी आणि वडगाव गुप्ता येथील जमीन उपलब्ध करून देण्यासाठी महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाठपुरावा सुरू केला होता. शिर्डी येथील औद्योगिक वसाहतीकरता शेती महामंडळाच्या जमिनी उपलब्ध करून देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने यापूर्वीच घेतला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत नगर तालुक्यातील maharashtra शासनाची वडगाव गुप्ता येथील 600 एकर म्हणजे सुमारे 225 हेक्टर आर जमीन फेज 2 साठी विनामूल्य वर्ग करण्याचा प्रस्तावास राज्य शासनाने मान्यता दिली. विशेष म्हणजे ही राज्यातली पहिलीच अशी MIDC आहे की ज्या MIDCसाठी शेतकरी तसेच खाजगी जमीन मालकाची जमीन संपादित केलेली नाही. अहमदनगर जिल्ह्यातील युवकांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा असेल तर औद्योगिक वसाहतीचा विस्तार होणे आवश्यक होते. राज्यात महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर या सर्व निर्णयाला गती मिळाली आणि राज्य सरकारने औद्योगिक विकासाकरता वडगाव गुप्ता येथे MIDCसाठी विनामूल्य जागा उपलब्ध करून देण्यास मंजुरी दिली. यामुळे मोठे उद्योग जिल्ह्यात येतील असा विश्वास खासदार विखे यांनी व्यक्त केला. औद्योगिक वसाहतीच्या विस्ताराकरता खासदार सुजय विखे आणि आमदार संग्राम जगताप यांनी सातत्याने पाठपुरावा केला. दरम्यान जागा विनामूल्य उपलब्ध करून दिल्याबद्दल खासदार सुजय विखेंनी महसूल मंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांचे आभार मानले आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.